आरक्षणाच्या मुद्द्यावरून मणिपूरमध्ये मागच्या वर्षभरापासून कुकी आणि मैतई समुदायामध्ये सुरू असलेल्या हिंसक संघर्ष काही केल्या थांबत नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यानही मणिपूरमध्ये हिंसक घटना घडल्या होत्या. दरम्यान कुकी उग्रवाद्यांनी शुक्रवारी रात्री केंद्रीय राखीव सुरक्षा दलाच्या सीआरपीएफ जवानांच्या ताफ्यावर मोठा हल्ला केला. या हल्ल्यात सीआरपीएफच्या 2 जवानांना वीरमरण आले आहे. याबाबत अधिक माहिती देताना मणिपूर पोलिसांनी सांगितले की शुक्रवारी रात्री 2:15च्या सुमारास कुकी उग्रवाद्यांनी सीआरपीएफच्या ताफ्यावर हल्ला केला. यामध्ये 2 जवानांचा मृत्यू झाला. हे दोन्ही जवान मणिपूरमधील विष्णुपूर जिल्ह्यातील नारायणसेना परिसरात तैनात असलेल्या सीआरपीएफच्या 128व्या बटालियनमधील होते. याआधी दंगेखोरांनी कांगपोकपी, उखरुल आणि इम्फाळ पूर्वमधील ट्रायजंक्शन जिल्ह्यात एकमेकांवर गोळीबार केला होता. या गोळीबारात कुकी समुदायातील 2 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर थौबल जिल्ह्यातील हेईरोक आणि तेंगनौपाल दरम्यान 2 दिवस गोळीबाराच्या घटना घडल्यानंतर इम्फाळ पूर्व जिल्ह्यातील मोईरंगपुरेलमध्ये पुन्हा हिंसाचार उफाळला होता. या हिंसाचारात कांगपोकपी आणि इम्फाळ पूर्व या दोन्हीकडील सशस्त्र उग्रवादी सहभागी होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.